हाय, मी आहे सानवी आणि तुम्ही बघताय fun with Sanu YouTube channel. इथं बघू शकता तुम्ही, ही आहे संक्रांतीच्या दिवशीची सकाळ आणि पप्पा मला उठवतोय. पण सकाळी सकाळी खरं सांगू का, लय गोड झोप लागते. नंतर फायनली मी उठले आणि इथं घेतलेलं आहे दूध प्यायला. तसं तर मी अगोदर एक्सरसाइज करते, पण आज मी दूध पिले कारण मी उशिरा उठले होते आणि मग म्हणून मी डिरेक्टली दूध प्यायला घेतलं. आणि आता माझी चालू झालेली आहे एक्सरसाइज. बघू शकता तुम्ही, एक्सरसाइज तर रोज करायलाच पाहिजे ना आपल्याला, आपण स्ट्रॉंग बनू मोठं झाल्यावर, म्हणून मी रोज एक्सरसाइज करत असते. बघू शकता तुम्ही, माझी चाललेली आहे एक्सरसाइज आणि मम्मी गेली आहे माझ्या आवडीचा ब्रेकफास्ट बनवायला. काय बनवलं आहे नक्की बघा, पुढे तुम्हाला दिसेलच कसला छान. तुम्हाला कोणाकोणाला आवडतो तो ब्रेकफास्ट नक्की सांगा. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करत जावा. छान कमेंट पण करत जावा, कसे वाटतात माझे ब्लॉग तुम्हाला. आत्ता झालेला आहे माझी एक्सरसाइज करून, त्याच्यानंतर बनवलेला आहे मम्माने ब्रेकफास्ट. वाव, कोणाकोणाला आवडते सांगा जरा हा ब्रेकफास्ट. हा काय आहे तर ही आहे छानपैकी खिचडी, त्याच्यामध्ये टाकलेला आहे ताक. वाव, मिरची ते एक नंबर. आता इथं मी त्याच्यानंतर गेले पप्पाला हेल्प करायला. इथं पप्पा बनवतोय कापड. आमची थोडीशी मस्ती चालली होती, तिथं कोणतरी त्याचा फ्रेंड वगैरे पण आला होता आणि आम्ही गप्पा करत करत, मला अशी मस्ती करत करत काम करायला, पप्पाची हेल्प करायला खूप आवडते. तर दारात बसलेली आजी, इथं माझ्या पाठीमाग माझी सायकल. आता मी घेतलेला आहे स्टडी करायला, कारण मला मम्मीनेच दिला होता स्टडी मराठीमधून आणि इंग्लिशमधून संक्रांतीबद्दल माहिती लिहायची. आता माझी चालली होती इंग्लिशमधून, फर्स्ट मी लिहायला स्टार्ट केलं होतं. बघा कसं झोपून, तुम्ही करता का झोपून असा अभ्यास? नक्की कमेंट करून सांगा. माझं असं चालू असतं कधी कधी बाहेर जेव्हा बसते तेव्हा. आणि त्याच्यानंतर मी दुसरं लिहायला घेतलं होतं. इथं मी हे कंप्लीट केलं, एक पेज लिहायला सांगितलं होतं. तुम्ही बघू शकता, एक मिनटं थांबा कारण ते मला पकडता येत नाही. आता तुम्हाला दाखवते मी कसं लिहिलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आता हे लिहिलेलं आहे इंग्लिशमधून आणि इकडे मराठीमधून. कशी माझी हँडरायटिंग नक्की सांगा, आवडते का तुम्हाला? आणि तुम्ही लिहिले का? हे बघ खाली ड्रॉइंग तर झालीच पाहिजे ना. चित्र काढायला मला फार आवडतं आणि कुठला बी काही पण लिहायला दिला मम्मीने मला की मी त्याच्यामध्ये चित्र म्हणजे काढणारच, माझ्या आवडीचा विषय. चित्र काढले मी, खाली पतंग वगैरे काढले. तुम्ही उडवलं का पतंग? मी पण इव्हिनिंगला खूप छान पतंग ते उडवलं, खूप छान. माझ्या फ्रेंडसोबत बाहेर गेले आणि पतंग वगैरे आम्ही बराच वेळ उडवलं, कारण आज संक्रांत होती ना. पप्पाने डोळ्यात औषध टाकून झोपलाय पाठी, बघा कसा <laughs> मज्जाच. आणि त्याच्यानंतर मी केली आहे आता आंघोळ, बघू शकता.
आता मी आले आंघोळ करून. छान छान आंघोळ झाली माझी दुपारी. दुपारीच असते माझी आंघोळ सुट्टी असल्यावर. आणि त्यातमध्ये आज देवळात उशिरा जायचं होतं. हे बघू शकता मी कशी रेडी झाले देवळात जाण्यासाठी. छान ड्रेस घातलाय, मला फार आवडतो हा ड्रेस. दिवाळी.
अय्यो, बघा कसं भूतागत आले, अजून भूतागत आले. आता त्याला जरा पुसून घेतले. ये पुसून घेतलं. आता नेक्स्ट आहे आपला हेअर कोंब करायचा आपल्याला. आणि मी त्याच्यासाठी बंदा पप्पा तर एक तास करतो ते मी, त्याच्यामुळे शाळेला लेट. आता काय नाहीये, शाळा नाही कारण की आज सुट्टी आहे संक्रांतीमुळं. <laughs> लई हे काय असते काय माहित. ये आता आपलं झालं. आता आपण बनवूची पिन घेऊ, छोटी छोटी छोटी. पहिले तर आपण बेल्टच लावू. हा, आणि मी बनीची पिन पहिला नाही लावणार आहे, कारण की मग ते बेल्ट त्याच्या वरतून येतो, त्याच्यामुळे मी पहिले बेल्टच लावते. मग असं काय बाई, चपाती बस. आता आपण बनीची पिन लावूया. आता परत ही वरतून आली का बाई? यस, आता आपण झालं नाही एवढं, पण आता टिकली लावायची आहे. आता कुठून खोलते ही? तुम्हाला वाटते कोणची कलरची लाव? मला तर कलर नाही वाटत लावायला, मला तर हमेशा चंद्रकोरची पाहिजे. पण बघू आज मला सापडते का नाही. सापडली. ही कलर आहे माझ्या ड्रेसच्या कलर सारखी. त्याची मम्मी ते लावणार आहे आज, पण मला ते वाटत नाही लावला, पण आजच लावली, नाही तर मी कवर चंद्रकोर लावते ना. म्हणून घेऊ दिसतंय का नाही मला का मी अंधारी झाले. आता मम्मीने मला काढून दिला आहे. वाटतं मम्मी अंधारी नाहीये, <laughs> पण माझ्याकडून चंद्रकोरची टिकली नव्हती. कुठे ते मला सगळं येतं. किती छोटी आहे, कोणाला दिसणार बी नाही अशी ही. डन आहे आता.
तू उंदरावानी दिसते आता.
हे बघू शकता, इथं माझ्या मम्मीने बनवलेलं आहे जेवण. पुरी, पालक भजी, बटाटा आणि आम्रखंड आणि डाळ भात. वाव, एक नंबर बनवलेला आहे. पुरणपोळी नाही केली आम्ही, पण हे छान जेवण बनवलेलं आहे. आणि वाव, आता मी टेस्ट करून बघते आधी. आम्रखंड तर माझा फेवरेट आहे, तेच खावं लागेल. एक नंबर झाला आहे, छान बनवलेलं आहे. आज आजी बाबाला उपवास होता, त्याच्यामुळे आम्ही केलेलं आहे पुरी आमच्या आवडीची. मला पण आवडते पुरणपोळी, पण मम्मी पप्पाला नाही आवडत, मग हेच बनवलं, कारण मम्मीला पण सगळं आवरायचं ते होतं. आणि आता त्याच्यानंतर एक नंबर झाली माझ्या मम्मीच्या हाताला एक नंबर चव आहे.
कसं झालंय वाव. त्याच्यानंतर इथं आम्ही तयार झालो, साडी वगैरे घातली. मम्मीने पण माझ्यासारखी साडी कलरची घालायला काढली, कारण आम्ही सेम सेम, आम्ही नेहमीच सेम सेम कपडे घालतो आणि छान दिसतो. कशी दिसते माझी मम्मी तर एक नंबर दिसते. आणि मी पण इथे मस्ती करत करत मी पळत पळत चालले, कारण आजी निघाली होती मंदिरात जायला आणि माझी मम्मी पाठीमागून येणार होती गाडीवर. मला जायचं होतं चालत चालत, कारण अजून ते काकून ते सगळे येणार होते. फायनली इथं मंदिरात पोहोचलेला आहे. बघू शकता रांगोळी किती छान काढली आणि इथं विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. इथं मी, मला पप्पा आणि आजीला आणि मला घ्यायला आला होता. मग आम्ही आलो. आजी सांगत होती थोड्या वेळात आम्ही लगेच येतो, मग जाऊया. आता हे बघा आम्ही आलो आहे मंदिरात. इथं आहे विठ्ठल रुक्मिणी. वाव. आणि इथं चाललंय, मला बी मध्ये घुसून घुसून वावसायचं असतं, आवडतं ना मला म्हणून. त्याच्यानंतर मी आणि आजी इथं आणि आम्ही सगळेच आमच्यासोबत जे आले होते ते सगळे आम्ही इथं जण बसलो. तुम्ही बघू शकता आजी, मम्मी आणि मी कसं छान छान दिसतोय. आजीने, मी आणि मम्मीने सेमच कलरचा साडीचा कलर, ड्रेसचा कलर घातलाय. आणि इथं व्हिडिओ एंड होणार आहे. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. Bye bye.